sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड Jamsande गावचे आराध्य दैवत श्रीदेव रामेश्वर दिर्बादेवी तरंगाच्या स्वारींची बारा वर्षांनी कुणकेश्वर येथील मंदिरात शाही भेट श्रींच्या हुकुमाने होत आहे. या निमित्ताने श्रींची स्वारी पारंपरिक मार्गाने मार्गक्रमण करीत पायी जाणार आहे. या निमित्ताने देवगड Jamsande येथील ग्रामस्थांनी पारंपरिक जाण्याच्या वाटा श्रमदानातून साफसफाई करण्याचे काम हाती घेतले आहे. यात महिला, पुरुष, ज्येष्ठ, तरुण आनंदाने सहभागी झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून Jamsande देवगड भागातील अनेक वाड्यावाड्यातील तरुण ग्रामस्थांनी एकत्र येत स्वच्छता मोहीम, रंगरंगोटी करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड जामसांडेसह बारावाडीचं ग्रामदैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर देवस्वारी ही सव्वीस फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी श्री देव कुणकेश्वराच्या भेटीसाठी जाणार आहे. आणि हा संपूर्ण जो मार्ग आहे तो पूर्वीप्रमाणे पारंपरिक जो मार्ग आहे त्या मार्गाने ही देवस्वारी कुणकेश्वरकडे जात असते. आणि त्याच अनुषंगाने या पायवाटा किंवा हे पारंपरिक जे मार्ग आहेत ते शोधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी पूर्णपणे तारामुंबरी गावात एक वहाळ आहे, त्या वहाळाच्या नजीक असलेला मार्ग त्या ठिकाणी पूर्णपणे ग्रामस्थांनी श्रमदान करून अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी निर्माण केला आहे. आणि त्याच्या पूर्वी जो मार्ग येत असतो त्या मार्गाला जोडून या ठिकाणी देवस्वारीचं आगमन तारामुंबरी लिकी या ठिकाणी जी तारामुंबरीची सीमा आहे त्या ठिकाणी येत आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी ग्रामस्थांनी जे श्रमदानातून जो रस्ता केला आहे आणि त्या रस्ते ते पारंपरिक पायवाट रस्ते याचाच पाहणी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थांनी आपल्या श्रमदानातून हा रस्ता या ठिकाणी तयार केला आहे. Jamsande येथून काळेरान मार्गे मार्गस्थ झाल्यानंतर त्या पुढील मार्गात जो मार्ग येतो पारंपरिक पायवाटेचा तो पूर्णपणे त्याची स्वच्छता करण्यात आली असून या ठिकाणी आपण पाहू शकतो वाहत असलेली जी झाडं झुडपं आहेत त्याचप्रमाणे जे काही खडक किंवा अन्य सामुग्री आहे असलेली माती ही दूर करून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची एक पद्धतीचा एक चांगला मार्ग देवस्वारीच्या स्वागतासाठी निर्माण करण्यात आला आहे. आणि ही देवस्वारी त्या मार्गाने आल्यानंतर या ठिकाणी तारामुंबरीची सीमा लिकी म्हणून जे ठिकाण म्हटलं जातं त्या ठिकाणी येते आणि त्यानंतर ती देवस्वारी तारामुंबरी गावात प्रवेश करते. आपल्यासोबत आहे तारामुंबरी गावचे ग्रामस्थ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदर हा देवस्वारीचा मार्ग आणि त्यापुढील जे होणार आहे ते मार्गक्रमण त्याविषयी.
नमस्कार, मी सूर्यकांत खवळे बोलतोय. तारामुंबरी गावामध्ये गेली सात आठ दिवस उत्साहाने काम सगळं चाललेलं आहे. मंडप घालणं, रस्त्यावरती शेण काढणं त्यापासून चाललेलं आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याला लिकी म्हणतात किंवा वहाळ आहे. हा वहाळमध्ये संपूर्ण पाणी असतं, पण ग्रामस्थांनी असं या ठिकाणी माती टाकून व्यवस्थित एक रस्ता केलेला आहे. कारण ती जी दिर्बादेवी निघते दिर्बादेवी मंदिरातून, ती विष्णुदेवाकडे येते आणि विष्णुदेवाकडून खाली सरळ येऊन इकडे येते. या ठिकाणी आल्यानंतर अशी प्रथा आहे. आता मी खवळे महागणपती घरातला आहे किंवा ट्रस्टचे ते अध्यक्ष आहे, तर इथे अशी परिस्थिती आहे की जो तारामुरीचे किंवा खवळ्यांचा वस असतो, म्हणजे मी आता वसाचंच काम करतोय, तर इकडे देवी आल्यानंतर पहिला दिर्बादेवीचा वस येतो. वस वसाला मी हात देणार. हात दिल्यानंतर आम्ही आतमध्ये आल्यानंतर इकडे एक दगड आहे मोठा, तो दगड आम्ही उलटी म्हणजे पलटी करून टाकतो. पलटी केल्यानंतर दिर्बादेवी आत येते. मग इथून जी दिर्बादेवीची स्वारी निघते ती आमच्या खवळ्यांचं घर आहे त्या ठिकाणी घाटीवरती पाट लावलेले जातात, तिकडे ती पूजा घेते. खरं मंदिरातून निघाल्यानंतर पहिली पूजा ती खवळ्यांकडे घेते माहेरघर म्हणून, आणि तिथून मग गेल्यानंतर ती चौचार आहे किंवा खाली तारकरांचा मांड आहे आणि गोलतकर या चारच ठिकाणी पूजा घेते. आणि मी आमचा जो गौराजी खवळेची समाधी आहे त्या त्याच्यासाठी ती नारळ देते तिथून खालून. त्याच्यानंतर ब्राह्मण देवाला एक नारळ देते आणि तिथून मग त्या होडीमध्ये आम्ही तिला सोडतो, म्हणजे सर्व त्या समुदायाला. त्याला सोडल्यानंतर आमची खवळ्यांची जबाबदारी संपली. म्हणजे आमची मुख्य जबाबदारी काय असते की ह्या लिकीपासून त्या समुद्रापर्यंत तिला व्यवस्थित नेऊन मार्गस्थ करणे. त्याच्यानंतर जेव्हा ती परत सत्तावीस तारीखला कुणकेश्वरून येणार तेव्हा परत आम्ही तिकडे उपस्थित राहणार आणि ती त्या सेतूवरून आल्यानंतर तसंच वस मला हात देणार, मी त्याला हात देऊन घेणार आणि मग दिर्बादेवीला आम्ही तसंच घेऊन येणार. मग तशी ती आल्यानंतर गोलतकरांच्या इकडे घेते किंवा काही ठिकाणी ओट्या घेणार आणि चौचाराच्या ज्या चौचाराच्या ठिकाणी ती थांबते. चौचाराकडे थांबते त्याचं कारण काय की ज्यावेळी आमच्या पूर्वजाला देवी मिळालेली समुद्रामध्ये त्यावेळी तिला काही काळ चौचाराच्या इथेच ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर तिला ती बोलली की मला स्वप्नात येऊन की तिकडे जामसंड्याला मला मंदिर बांधा, तिकडे ठेवा, त्याप्रमाणे तिला त्या ठिकाणी कायमचं ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ती चौचाराकडे आल्यानंतर तिकडे गावातली लोक ओटी बिटी भरतात, कोणाला काय नवस किंवा काय करायचं असेल तर करतात. मग तिकडून पा आणि त्यावेळी अशी प्रथा आहे की गावातलं गाव संपूर्ण तारामुंबरी गावातले जेवढे लोक आहेत ते त्या त्यांच्या देवीबरोबर जे लोक असतात त्यांना शेंगाळ्याचं जेवण देतात आणि ते आता तयारी चालू आहे. आणि ती देवीचे खांब आणि बाकीचे जे सतरा ते अठरा जण असतात ते व्हेज खातात, ते मात्र नॉनव्हेज खात नाही.
नाहीतर गैरसमज असा व्हायचा की ते पण नॉनव्हेज खातात, पण तसं नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर तिकडे गोंधळ बिंधळ घातला जातो आणि त्याच्यानंतर ती पहाटे तीन तीनच्या दरम्यान तिथून निघते. त्यावेळी वस म्हणून आमचं काम आहे की तिकडे कायम राहायचं तिच्याबरोबर आणि मग तिला घेऊन येऊन आम्ही माहेरचं घर म्हणून ती खवळे महागणपती देवघरात येते. देवघरात आल्यानंतर तिची आम्ही तिकडे <clears throat> जिथे गणपती बसतो त्या मांडीखाली पूजा करतो. मग तिला माहेरची साडी म्हणून माहेरची साडी आम्ही नेसवतो आणि त्याच्यानंतर इतर जे ते खांब आहेत त्यांना पण आम्ही साड्या देतो. आणि त्याच्यानंतर तिचे दागिने आमच्या देवघरात आहेत दिर्बादेवीचे, म्हणून दिर्बादेवीचा खांब जो असतो तो आतमध्ये जातो, मुखवट्याचा खांब तो तिकडे शेव घालतो. काही काळ तो देवाऱ्यात थांबतो आमच्या आणि तिकडून निघतो. तिकडून निघाल्यानंतर जी ती बाहेर येते आणि तिथून जी निघते ती मध्ये काही घेत नाही, मग ती संपूर्णपणे डायरेक्ट दिर्बादेवीच्या मंदिरात जाते. असं असं आतापर्यंत चालत आलेलं आहे.
निश्चितपणे आपण या ठिकाणी ऐकलं आहेच की हा देवस्वारीचा मार्ग तारामुंबरी गावात आल्यानंतर कशा पद्धतीचा असतो आणि या ठिकाणी जी पारंपरिक पायवाटा आहेत त्या मार्गाने देवस्वारी कसे तारामुंबरी गावात आगमन करते याविषयी आपण तर जाणून घेतलेलं आहे. निश्चितपणे या देवस्वारीच्या आगमन होणार असल्यामुळे तारामुंबरी गावात देखील मोठ्या प्रमाणात उत्साह पसरला असून गेल्या आठवड्याभर या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता मोहीम राबवण्यात येत येऊन या ठिकाणी जो मार्ग तयार करण्यात आला आहे तो देखील श्रमदानातून ग्रामस्थांनी केलेला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.